नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील देगाव येथे दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा नायगाव तालुका शाखा व हिप्परगा जानेराव ग्राम शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने समता सैनिक दलातील महिला व पुरुषांचे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन व धम्मध्वजारोहण भारतीय बौद्ध महासभा नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आयुष्यमान PM Waghmare यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कुंटूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण पाटील यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या शिबिराला बौद्ध महासभा महिला विभागाच्या जिल्हाध्यक्षा रेखाताई पंडित, नांदेड जिल्हा दक्षिणच्या सरचिटणीस ॲडव्होकेट चित्रलेखा कांबळे, प्रशिक्षक तथा केंद्रीय शिक्षक मेजर आनंदराज बेरजे, मेजर संतोष दुंडे, विभागीय अधिकारी हरी कसबे दाताळकर, मेजर प्राध्यापक केशव पवार यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सदर शिबिरात नांदेड जिल्ह्यातील 125 शिबिरार्थीने भाग घेतला होता. तसेच यावेळी केंद्रीय शिक्षक आनंदराज बेरजे यांनी शिबिरार्थींना भारतीय दंड संहिता 1862च्या कायद्याची माहिती व आपली कर्तव्ये याबद्दल सविस्तर माहिती दिली. प्राध्यापक केशव पवार यांनी कवायत प्रात्यक्षिक, त्यातील शिस्त, सल्यूट कसा द्यावा, जयंती महोत्सवात नेत्यांचे संरक्षण व जनतेची काळजी कशी घ्यावी, प्रथमोपचार कसे करावेत याबद्दल शिबिरार्थींना माहिती दिली. सदरचे शिबिर यशस्वी करण्यासाठी भीमराव पवार, पत्रकार बालाजी हनुमंते, अविनाश गायकवाड, सिद्धार्थ गजभारे, मंगेश झगडे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक केशव पवार यांनी केले. तर या शिबिराला भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. DBA news Marathi चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
भदंत आनंद कौशल्यान महाबोधी विहार देगाव या ठिकाणी संपन्न होते आहे. या प्रसंगी मी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो की तुम्ही भेकडची अवलाद नाही, तुम्ही मूल निवासी आहात, इथले भूमिपुत्र आहात आणि या भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावर तुमच्या पूर्वजांचा इतिहास कोरलेला आहे. त्या ठिकाणी आपल्या 54 शहीद शूरवीरांची नावं त्या ठिकाणी आहेत आणि दरवर्षी बाबासाहेब त्या ठिकाणी भीमा कोरेगावच्या त्या शौर्यस्तंभाला वंदन करायचे.
1 जानेवारी 1927 आणि आपणास माहीत आहे की 1 जानेवारी 1818ला त्या भीमा नदीच्या तीरावर या देशातली विषमतावादी वर्णवर्चस्ववादी जी व्यवस्था होती, जो विचार होता, तो आपल्या पूर्वजांनी मातीत गाडून समतेचा झेंडा त्या ठिकाणी रोवला. म्हणून बाबासाहेब त्या ठिकाणी त्या आपल्या शूरवीरांना वंदन करायचे आणि त्याच शौर्याचा विचार, त्याच स्वाभिमानाचा विचार, तोच समतेचा विचार घेऊन पुढं अखंड भारतामध्ये ही विषमतावादी व्यवस्था नेस्तनाबूत करून लोकशाही समाजव्यवस्था, लोकशाही समतावादी व्यवस्था निर्माण करण्यासाठी आपलं समता सैनिक दल त्या महाडच्या सत्याग्रहाच्या प्रसंगी उदयाला आलं.